हॅलो नमस्ते, MeUjwala आणि आज आपण या व्हिडिओमध्ये भरपूर प्रोटीन आणि विटामिन्स असलेली ब्रोकोली भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही भाजी नेहमीच बाजारात मिळेल असे नाही. ब्रोकोलीमध्ये खूप सारे गुण आहेत. उन्हाळ्यात ब्रोकोलीचा आहारात समावेश केल्यावर शरीराला वेगवेगळे विटामिन्स तर मिळतीलच, सोबतच उन्हाळ्यात होणाऱ्या समस्यापासूनही बचाव होतो. ही भाजी पंधरा मिनिटात तयार होते. आता सर्वात आधी ब्रोकोली छान अशी चिरून घ्या, पण चिरताना बारीक चिरायची नाही, त्याचे छोटे छोटे तुरे कापून घ्यायचे आहेत. आणि ह्याचा हा जो देठ आहे तो पण आपल्याला टाकून घ्या द्यायचा नाही आहे, त्याचे पण बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपली ही भाजी छान अशी चिरून झाली आहे. आता आपण याला धुवून घेऊया आणि पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. आता ह्यासाठी मी एक अख्खा कांदा, एक टमाटर, काही लसणीच्या पाकळ्या आहेत, कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची चिरून घेतली आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, जिरे घालून घ्या. त्यानंतर त्यात हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या घाला. आता या चिमूटभर हिंग ॲड करून त्यात आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यावा. मग टमाटर ॲड करा. टमाटर थोडा मऊसर होईपर्यंत परतून घ्यावा. मग आपल्याला ह्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करायचे आहेत. आता त्यामध्ये हळद, मालवणी मसाला घालून थोडे परतून घ्यायचे आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये ब्रोकोली भाजीचे जे देठ आपण बारीक करून घेतले होते ते यामध्ये परतून घेऊया आणि त्यात ब्रोकोली ॲड करूया. आता ही ब्रोकोली आपल्याला चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला त्यात चवीनुसार मीठ घालायचे आहे. ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, त्यामुळे आता कढईवर आपण झाकण मारून घेऊ आणि ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेऊ. पण आपल्याला मधून मधून झाकण काढून ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपली ही भाजी छान अशी तयार झाली आहे. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. चला मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा.